हे आमचे, माफ करा, बाळासाहेब असताना, अगदी कार्यकर्ते असतानापासून मी ह्यांना ओळखतो आणि मला अतिशय आदर आहे त्यांच्याबद्दल आणि अभिमान आहे की माझे मित्र आहेत आणि ती मैत्री अजूनपर्यंत टिकून आहे. वैयक्तिकरित्या मी काही त्यांच्याकडे मागितलं नाही त्यामुळे, आणि तशी वेळ येत नाही आम्हाला, कारण देवानं आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे. म्हणजे खूप कमी मंडळी जी आहेत राजकारणामधली की ज्यांच्यावर ठपके नाही आहेत, त्यातले हे गृहस्थ आहेत आणि त्याच्याबद्दल मला अतिशय तुमच्याबद्दल आदर आहे साहेब. फार सुंदर. विचारा त्यांना प्रश्न.
ना
हा,
ना, आपलं शेतीवर प्रचंड प्रेम आहे. मात्र शिंदे साहेबांचं सुद्धा एक वेगळं या ठिकाणी भूमिका पाहायला मिळते शेतकऱ्यांविषयी, इथल्या भूमिपुत्रांविषयी. त्यांचे तुम्ही मित्र आहात असं म्हटलं, काय तुम्हाला वाटतं शेतीबद्दल त्यांचं किती नितांत प्रेम आहे आणि ते शेतकऱ्यांबद्दल नक्की काय अजेंडा घेऊन पुढे चालले?
तुला काय आता तू सगळं सांगितलंयस आणि त्याच्यात आता मी काय, मला काय वाटायचं?
नाही, तुम्हाला काय वाटतं?
अरे मला त्यांच्याबद्दल काही वाटलं नसतं तर मी आलोच नसतो इथं. मला काय असतं, काही मित्र असे असतात तुमचे की ज्यांच्याकडे बघून तुम्हाला अतिशय समाधान वाटतं. राजकारणामधला एखादा माणूस सातत्यानं अशा पद्धतीनं जर काम करत असेल तर अजून काय पाहिजे? ज्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये. हे सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही. आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे. बरं, कुठली पदं तुम्ही मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं? फार मला मी फार म्हणजे देवेंद्र आहेत, अजित आहेत, देवेंद्र सुद्धा माझे अतिशय चांगले मित्र आहेत, अजित हे, पण ह्यांना मी खूप आधीपासून ओळखतो, खूप आधीपासून म्हणजे खूप आधीपासून, साधे कार्यकर्ते होते तेव्हापासून. जे सातत्य आहे त्याची कमाल आहे. आणि पुन्हा तसंच बोलणं, तसंच वागणं, तसंच राहणं. मुख्यमंत्री झाल्यानंतर थोडं कपड्यामध्ये फरक पडतो, तो होतो, त्याला नाही इलाज आहे. पण अदरवाईज असे मित्र असणं आनंद आहे.